team Omi Kalani आणि शिंदेंची शिवसेना यांनी हात मिळवणी करत दोस्ती का गठबंधन म्हणत शनिवारी रात्री युतीची धडाकेबाज घोषणा केली. कलानी महाल या ठिकाणी शनिवारी रात्री झालेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत स्थानिक शिवसेना नेते आणि TOK अध्यक्ष Omi Kalani यांनी ही युती जाहीर केली. तुमच्या माहितीसाठी सांगते, लोकसभा निवडणुकीत टीओकेने म्हणजेच टीम ओमी कलानीने शिवसेना खासदार डॉक्टर shrikant shinde यांना पाठिंबा देत जवळीक साधली होती आणि आता ही युती स्थानिक निवडणुकीतही कायम राहणार आहे असं दिसतंय. मात्र या युतीमुळे आता उल्हासनगर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या तोंडावर शहराच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली आहे. कारण भाजप आणि कलानी कुटुंबातील दशकभरापासूनचा वैर आता या युतीमुळे पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. तुम्हाला सांगते, अगदी थोड्याच दिवसांपूर्वी TOK मधील काही निष्ठावंतांना गळाला लावून भाजपने ओमी कलानींना धक्का देण्याचा प्रयत्न केला होता, पण आता शिंदे सेनेसोबत झालेली ही युती त्याला प्रत्युत्तर ठरली आहे. हे नेमकं प्रकरण काय याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. दरम्यान त्याआधी चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला सांगते, उल्हासनगरच्या राजकारणात कलानी कुटुंबाचा दबदबा नेहमीच चर्चेचा विषय राहिला. team Omi Kalani बद्दल सांगायचं झालं तर हा एक स्थानिक राजकीय गट आहे ज्याचं नेतृत्व Omi Kalani करतात, जे माजी आमदार pappu kalani यांचे पुत्र आहेत. या स्थानिक राजकीय गटाने गेल्या निवडणुकीत एकवीस नगरसेवक निवडून आणले होते. त्याचबरोबर सध्या अनेक वर्ष तुरुंगात असलेले pappu kalani आता पुन्हा राजकारणात सक्रिय झाले असून त्यांचा प्रभाव शहराच्या प्रत्येक निवडणुकीत आपल्याला जाणवतो. मात्र दुसरीकडे भाजप आणि कलानी कुटुंब यांच्यातील वैर गेल्या अनेक वर्षांपासून वाढत आहे आणि त्याचं मुख्य कारण म्हणजे महानगरपालिका आणि विधानसभा निवडणुकीत एकमेकांना सत्तेपासून दूर ठेवण्याच्या प्रयत्नांमुळे दोघांमधलं हे वैर आणखीनच तीव्र झाल्याचं आपल्याला दिसतंय. राजकीय वर्तुळात लोकसभा निवडणुकीनंतर अशी चर्चा होती की TOK म्हणजेच team Omi Kalani भाजप सोबत युती करू शकतं, मात्र Omi Kalani यांनी भाजपपासून अंतर ठेवल्याचं दिसलं आणि TOK भाजप यांच्यातील संघर्ष वाढत असतानाच काही दिवसांपूर्वी भाजपने याच team Omi Kalani मधील पाच माजी नगरसेवकांना आपल्या पक्षात सामील करून घेत कलानींना धक्का देण्याचा कुठेतरी प्रयत्न केला होता. परंतु शनिवारी रात्री केलेल्या युतीच्या घोषणेने कलानींनी भाजपला जोरदार प्रत्युत्तर दिलंय असं दिसतंय.
एकीकडे भाजपसोबत संघर्ष असताना दुसरीकडे कलानी यांनी लोकसभा निवडणुकीत टीओकेने शिवसेना आणि खासदार डॉक्टर shrikant shinde यांना मदत केली होती. त्यानंतर शिंदे आणि कलानी यांच्यातील जवळीक वाढल्याने शहरात दोस्ती का गठबंधन असे बॅनर देखील झळकत होते. त्यामुळे झालेली ही युती शिवसेना आणि team Omi Kalani यांच्यातील पहिली जवळीक नाहीये. कारण एवढाच नाही तर नुकत्याच एका धार्मिक कार्यक्रमात खासदार शिंदे आणि Omi Kalani यांनी एकाच वाहनातून प्रवास केल्याचं आपल्याला दिसतंय. तर स्थानिक समस्यांबाबत चर्चेसाठी ओमी यांनी शिंदे यांच्या निवासस्थानी भेट दिली होती. या सर्व घडामोडींमुळे दोन्ही पक्षांमधील जवळीक वाढत असल्याचं संकेत मिळत होते. दरम्यान शनिवारी रात्री शिवसेना आणि team Omi Kalani यांनी भाजपला धक्का देत उल्हासनगर महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी हात मिळवणी केली. यावर Omi Kalani म्हणाले की शिवसेनेसोबतची ही युती लोकसभा निवडणुकीप्रमाणेच विश्वास आणि भागीदारीवर आधारित आहे. त्याचवेळी शिवसेना नेते राजेंद्र चौधरी यांनी स्पष्ट केलंय की शिवसेनेची भाजपसोबत युती असली तरी स्थानिक पातळीवर team Omi Kalani सोबत समझोता करण्यात आलाय. परिणामी झालेल्या या युतीमुळे शिवसेना team Omi Kalani सोबत एकत्र निवडणूक लढणार असल्याचं स्पष्ट झाले असून आता या युतीबाबत भाजपकडून काय रणनीती आखली जाते हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.